वाह, मस्त एकदम रेस्टॉरंट टाईप आपली ही भेंडीची भाजी अगदी आगळी वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे. चला तर इतकी सुंदर आणि इतकी छान लागते. मी एका रेस्टॉरंटमध्ये ही खाल्लेली होती, त्याच्यानंतर मी ह्या प्रकारे खूप वेळा करून पाहिलेली आहे. आणि नेहमी नेहमी शेंगदाण्याचा कूट घालण्यापेक्षा ह्या प्रकारे आणि त्यातल्या त्यात टमाटे पण अगदी मोठे मोठे कट करायचे आहे व कांदा देखील आपल्याला मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. एकदम छान आणि एकदम चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे व ती स्वच्छ धुवून अशी मस्त कोरडी करून घेतलेली आहे व एका कॉटन कापडाने आपल्याला ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता इथे मी मागचा आणि पुढचं देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला फक्त भेंडीला मध्ये एक चीर मारून घ्यायची आहे फक्त अगदी, आणि आपल्याला त्यामध्ये काही मसाला वगैरे असं काहीच भरायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला ही भेंडी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. चला तर मग आता ही भेंडी कट होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये मी एक कांदा जो आहे दोन कांदे घेतलेले आहे, त्यानंतर मी एक टमाटा घेतलेला आहे. टमाटर तुम्ही अजून एक घेऊ शकता, पण मी इथे एकच घेतलेला आहे. व आपल्याला कांद्याच्या पण देखील अशा मस्तपैकी मोठ्या मोठ्याच फोडी घ्यायच्या आहे, अगदी बारीक कांदा कापायचा नाही आहे. बघा आता मी अशा ब-, अशा मस्त मोठ्या फोडी मी आता करून घेत आहे. बघा आता हा पूर्ण कांद्याच्या करून झालेल्या आहे. आता टमाटर देखील आपल्याला ह्याच प्रकारे मस्तपैकी कट करून घ्यायचा आहे, अगदी मोठ्या मोठ्याच फोडी ठेवायच्या आहे. त्याने एकदम भाजीचा लुक पण इतका सुंदर येतो, पण चवीला तर अगदी भन्नाट लागते. आता इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी मस्तपैकी बारीक कट करून घ्यायची आहे आपल्याला. आता ही सगळी मी बारीक कट करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, आता तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ही भेंडी एकदम छान अशी चवीला व्यवस्थित लागेल. आता ही कट करून घेतलेली जी भेंडी आहे ही छान मस्तपैकी आपल्याला ही अशीच परतवून घ्यायची आहे एकदम. आणि म्हणजे याने काय होतं की आपल्या भेंडीमध्ये पाणी असेल तर ते पण निघून जातं व भेंडी ही चिकट होत नाही. आणि अजून एक टीप म्हणजे भेंडी चिकट व्हायला नको म्हणून आपण आदल्या दिवशी जरी आपण भेंडी ही स्वच्छ धुवून मस्त पुसून आधी कट करून ठेवली ना तरी देखील भेंडी ही क-, चिकट होत नाही. आता यामध्ये मी एक चवीला मस्त भेंडी म्हणजे अगदी चिकट पण होऊ नये आणि चवीला एकदम छान लागावी म्हणून मी इथे एक लिंबाचा रस पिळून घेत आहे. बघा आपली भेंडी एकदम छान मस्त परतली गेलेली आहे, कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता ही आपल्याला व्यवस्थित झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये ही काढून घ्यायची आहे. इथे मी सगळी भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा व्यवस्थित असं छान तेल घालून घ्यायचं आहे.
आता हे तेल दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला अगदी छोट्या पळीने. आणि त्यामध्ये गरम झाल्यानंतर एक ते एक चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालून घ्यायचं आहे. आता जिरं तडतडलं की आपल्याला जो आपण कांदा कट करून ठेवलेला आहे तो आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचा आहे व एकदम छान मस्तपैकी असा लालसर रंगावर एकदम छान असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता त्या कांद्याला आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित आणि मस्त शिजून जाईल. आता आपला हा कांदा झालेला आहे, एकदम छान कलर पण आलेला आहे. आता यामध्ये आपण जो कट केलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे व त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीचा स्वाद खूपच छान येतो त्यामुळे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, पण लक्षात ठेवा आपण भेंडी परतताना देखील मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं काही व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे कांदा टोमॅटो एकदम छान असा परतला जाईल. बघा आता कांदा टोमॅटो एकदम छान असा परतला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पुन्हा एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मी अद्रक लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे आणि छान व्यवस्थित मस्त असं परतवून घ्यायचं आहे. बघा एकदम छान परतलं आहे. आता याच्यामध्ये काही पावडरी मसाले घालायचे आहे, तर आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी दोन चमचे हे धणे पूड घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला तिखटपणानुसार तिखट देखील घालून घ्यायचं आहे. आता तिखट घातल्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित छान असे परतवून घ्यायचे आहे. पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाले आणि कांदे टमाटे एकदम एकजीव होतील आणि सगळ्या मसाला हा कांदा टमाट्याला लागला जाईल. बघा आता जी आपण ही परतलेली भेंडी आहे ही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित छान मस्त अशी परतून घ्यायची आहे. एकदम खमंगण एकदम छान वास येतोय. कलर पण पहा तुम्ही किती सुंदर आलेला आहे, अगदी खावीशी वाटते, लगेच खायला बसायची इच्छा होते. आणि हीच गरमागरम तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, एकदम छान मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता, मुलं फार आवडीने खातील. एकदम छान होते, एकदम चविष्ट होते. बघा आता एक वाफ काढून झालेली आहे. कलर पहा किती सुंदर आलेला आहे आणि तेल पण एकदम छान सुटलेलं आहे. बघा एकदम आपली ही भेंडी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर घालून घेत आहे. पहा कलर पण आणि दिसायला पण एकदम छान दिसते आहे. बघा एकदम रंगत एकदम छान, अगदी भाजी दिसायला पण छान आणि चवीला पण छान असली ना मग एकदमच खायची इच्छा होते, मस्त भूक लागते. आता इथे मी तुम्हाला पोळीबरोबर खाऊन दाखवते, एकदम मस्त झालेली आहे. एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा, एकदम आगळी वेगळी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.